तर पेपरफुटी आणि कॉपीसारखे अनुचित प्रकार रोखण्यासाठी राज्य सरकारनं कठोर कायदा आणण्याची तयारी केली आहे. विधानसभेत शुक्रवारी या संदर्भातील विधेयक सादर झालंय. जर संघटितपणे हा गुन्हा केल्याचं आढळलं तर पाच ते दहा वर्षांपर्यंत कारावास आणि एक कोटी रुपयांपर्यंत दंडाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. एखादी संस्था किंवा मग सेवा पुरवठादार पेपरफुटीच्या संघटित गुन्ह्यात सहभागी असल्याचं आढळलं तर त्यांची संपूर्ण मालमत्ता ही जप्त करण्याची आणि परीक्षेचा खर्च वसूल करण्याची ही तरतूद या विधेयकात असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, आपण पाहतोय पेपरफुटी आणि कॉपीसारखे अनुचित प्रकार रोखण्यासाठी आता राज्य सरकारनं कठोर कायदा आणण्याची तयारी केली आहे. नेमकं विधेयक सादर करण्यात आलंय, अंमलबजावणी कधीपर्यंत होऊ शकते?
एकतर हे विधेयक काल मांडण्यात आलेलं आहे आणि या विधेयकावर आता सभागृहामध्ये पुढील आठवड्यामध्ये सोमवारी जे कामकाज सुरू होईल त्या दरम्यान याच्यावर चर्चा होईल. अर्थात देशामध्ये नीट परीक्षेचा घोटाळा तसंच महाराष्ट्रामध्ये भरती करत असताना काही ठिकाणी पेपर फुटले होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर या विधेयकाला फार महत्व येतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सांगितलं होतं की या अधिवेशनामध्ये पेपर फुटीच्या संदर्भामध्ये राज्य सरकार एक नवीन विधेयक कायदा करेल आणि त्याच्यामध्ये जे कठोर शिक्षा असेल असं म्हटलेलं आहे. आपणास माहित आहे की एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे, संघटित गुन्हेगारी सारखा मकोका सारखा कायद्याच्या अंतर्गतच अशा स्वरूपाचं थेट शिक्षा इथे देण्यात आलेली आहे. जवळपास जर याच्यामध्ये संघटित गुन्हेगारी करत असून पेपर फुटी दिसली तर त्या संबंधित आरोपांना जवळपास पाच ते दहा वर्ष किमान कारावास दाखवलेला आहे आणि एक कोटीपर्यंत त्या संस्थेला किंवा त्या संबंधित व्यक्तींना, त्या संस्थेशी निगडीत लोकांना दंड ठोठवण्यात येणार आहे. अतिशय मोठी अशा स्वरूपाची कारवाई या शिक्षेस या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. पेपर फुटीचा प्रकार कसा असावा या संदर्भात सुद्धा या विधेयकामध्ये स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. ऑप्शन पद्धतीचे काही प्रश्न उत्तर बाहेर काढली गेली, दीर्घकालीन क्वेश्चन्स पेपर्सचे काही उत्तर बाहेर काढली गेली, मध्ये काही अन्य स्वरूपामध्ये खाडाखोड करण्यात आल्याचं दिसून आलं. तर अशा स्वरूपाचे त्याच्या कसोटीमध्ये सगळ्या चारी दिशेने विचार करून हे विधेयक आणण्यात आलेलं आहे. सरकारी आणि विरोधक अशा दोन्ही बाजूला आता या विधेयकावर सविस्तर चर्चा होईल. त्याच्यामध्ये वेगवेगळी मतमतांतर आरोप होतील, त्यातून एक चांगला कायदा महाराष्ट्रामध्ये येईल अशी.
अगदीच सागर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.